जो एक महत्त्वाचा विषय हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये हत्तीणीचा, माधुरी हत्तीणीचा जो सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेची आमची भूमिका स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दल न्यायालयीन बाब पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ती माधुरी हत्तीण ही पुन्हा एकदा होती त्या ठिकाणी आणावी या संदर्भातलीच आमची भूमिका असल्यामुळं मला असं वाटतं की यासाठी जो काय आम्हाला प्रयत्न करावा लागेल तो प्रयत्न आम्ही करू. मी स्वतः रिलायन्सचे अनंतजी अंबानी जे आहेत त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहे, त्यांच्या काही लोकांशी मी संपर्क साधलेला आहे आणि मला असं वाटतं की ते देखील याच्यामध्ये सकारात्मक आहेत. त्यांना फक्त सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दलची थोडी जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील बैठक घेतलेली आहे आणि आम्ही कोल्हापूर सांगलीवासियांबरोबर आहोत. या हत्तीणीला पुन्हा एकदा आणण्यासाठी शासन देखील जोरदार प्रयत्न करणार आहे.